नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी आता पुण्यातील कसबा पेठेमध्ये आहे. पुणे लोकसभेच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि लोकमत कोणाला आहे हे जाणून घेण्यासाठी आता मी कसबा पेठेमध्ये आलेली आहे. यांचे सर्वसामान्य जे प्रश्न आहेत, कसबाकरांना अत्यंत मोठा प्रश्न जो भेडसावतो अनेक वर्षांपासून, तो जुन्या वाड्याचे प्रश्न केंद्रापर्यंत मांडणारा उमेदवार नक्की कोण आहे, त्यांना त्यांचं लोकमत ते कोणाला देणार आहेत हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत काही कसबाकर आहेत. आपण पाहिलंय की पुणे पोटनिवडणूक जेव्हा झाली होती तेव्हा रवींद्र धंगेकरांना कसबाकरांनी निवडून दिलं होतं, परंतु आता लोकसभेच्या मैदानामध्ये दोन तगडे उमेदवार आहेत, त्यामध्ये हे dhangekar की मोहोळ यांचं लोकमत कोणाला असणार आहे हे जाणून घेऊयात. सध्या आपण बघत आहोत की प्रचार आता शिगेला पोहोचलाय, अगदी 2 दिवसांवरती मतदान आलेलं आहे. काय वाटतंय, कोण तुमचं महत्वाचे मुद्दे जे आहेत ते केंद्रापर्यंत मांडू शकतं?
कसब्यात एक जुन्या वाड्यांचा प्रश्न तर आहेच, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. हा काय आमदार विमदार नाही सोडवू शकत, तर हा एक चांगला खासदार आणि सुसंस्कृत खासदार प्रश्न सोडवू शकतो. त्या बाबतीत murlidhar mohol हे कधी पण उजवे ठरतात आणि murlidhar mohol हे भाजपचं केंद्रात सरकार असल्यामुळं, ते केंद्राच्या सरकार असल्यामुळे तिथे पटकन प्रश्न सुटण्याचे मुरलीधर मोहोळच फक्त प्रश्न सोडवू शकतात.
कसबाकरांनी आता विद्यमान आमदार जे आहेत धंगेकरांना संधी दिली होती, मग असं का वाटतंय की dhangekar नाही मांडू शकत?
नाही, काँग्रेसचं सरकारच येणार नाहीये ना, तर प्रश्न सोडवणार कसे? कारण मुळातच संख्या कमी येणार, त्यातच होणार त्यांची, तर त्याच्यामुळे ते होऊ शकत नाही. ज्यांचं सरकार त्याच्याकडेच काम होणार ना. त्यामुळे.
काय सांगाल काका, तुमचं लोकमत कोणाला?
मी असं म्हणेन की लोकसभा आणि विधानसभा ह्या ज्या सभा आहेत त्यात विधानसभेमध्ये टापू हा कमी असतो आणि लोकसभेमध्ये हा त्यांचा एरिया जास्त असतो. त्यामुळे पूर्ण एरियाचा विकास करण्यासाठी जो उमेदवार कर्तव्यशील असेल आणि केपेबल असेल याकडे आम्ही प्रथम लक्ष नक्कीच देत असतो. आता dhangekar जे हे म्हणाले तर ते ह्या एरियामध्ये राहतात, तिथला विकास नक्की केला असेल, is it a good person. पण तो मी दुसरीकडे जर राहणार असेल तर तो, कारण लोकसभेचा आहे, त्याचा एरिया पूर्ण भरपूर मोठा आहे, तो ते तिकडे करेल की नाही याची शाश्वती मी आत्ता देऊ शकत नाही.
नक्की.
त्यामुळे प्रत्येक माणूस असं करणार आहे की साधारणपणे त्याचा कोणावर विश्वास आहे, तो किती केपेबल आहे एवढ्या सगळ्या विकास करण्यात, याचा आधी विचार केले तसा मी नक्की हा सुशिक्षित विचार मी म्हणेन त्यांना.
तुमचे सर्वात महत्वाचे जे प्रश्न आहेत सध्या कसब्यामध्ये कुठकुठले प्रश्न आहेत आणि काय काय सोडवले पाहिजेत?
आता सर म्हणले त्याप्रमाणे जुन्या वाड्यांचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा जो नेता आहे तो नक्कीच तेवढा हे पाहिजे, ताकदीचा पाहिजे. त्यामुळे नक्कीच मुरलीधर मोहोळांना जास्त संधी मिळावी असे आम्हाला वाटते.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण आहे?
दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, पण कसब्यामध्ये धंगेकरांचं नाव चांगलं आहे आणि कोणत्याही गोष्टीला हाक मारली तर धावत येतात आणि प्रत्येक जे सर्वसामान्यांचे कामं होतात.
हा हा हा
दोन्ही उमेदवार चांगले आहेत, दुमत नाहीये, पण कसबा सिटी एरियामध्ये तर धंगेकरांचा जोर आहे.
हा अच्छा, काय सांगाल तुम्ही, कोणाची सध्या पुण्यामध्ये हवा?
मला तर असं वाटतं की धंगेकरांची जास्त हवा आहे, कारण ते इथले स्थानिक आहेत.
हा अच्छा,
कधीही रात्री अपरात्री जरी कोणाला जरी अडचण आली तर सगळ्यात पहिले ते धावून येतात.
हा. हा.
तर मला असं वाटतं की त्यांना एकदा संधी द्यायला काही हरकत नाही.
नक्की नक्की. तर सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते सर्वसामान्य नागरिक म्हणून dhangekar मांडू शकतील, परंतु केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळे मोहोळांकडून जास्त कामं होतील अशा प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला इथले नागरिक देताना पाहायला मिळतात. काका, कसब्यामध्ये राहताय, अनेक वर्ष झाली, कसबाकरांचे प्रश्न कोण सोडवू शकतं, कोणाला द्याल लोकमत?
मला तर असं वाटते कसबेकरांच्या प्रश्नापेक्षा हा प्रश्न निगडीत आहे देशाशी. उमेदवार जेवढा चांगला आहे तेवढा त्याचा पक्षही चांगला पाहिजे आणि तो पक्ष, त्याचा वचननामा काय आहे, त्याचा मॅनिफेस्टो काय आहे, हे सगळं बघायला पाहिजे. आता काही पक्षांनी मॅनिफेस्टो असे आहेत की त्यांनी एखाद्या धर्मालाच जास्त प्राधान्य दिलेले आहे, तर त्या ठिकाणी हे आपले असे प्रश्न सोडू शकणार नाहीयेत. तर मला असं वाटतंय की आपण इथं सुद्धा की सगळ्या देशामध्ये, सगळ्या जगामध्ये जर आपल्याला मोदींचे हात जर मजबूत करता आले तर त्याकरता आपल्याला त्याच पक्षाला, कमळालाच निवडून आणायला पाहिजे आपल्याला, असं मला वाटतं.
काय सांगाल, तुमचे प्रश्न काय आहेत आणि कोणाला असेल लोकमत तुमचं?
आता बरं का, ही 24ची जी लोकसभेची निवडणूक आहे काय, तर एक भारताचा नागरिक या दृष्टिकोनातून जर विचार केला काय, तर आता सध्या नेते लोकांची जी हालचाल चाललेली आहे किंवा एक नेता इकडचा तिकडं, तिकडचा तिकडं, त्यामुळे खरं मतदारांना याचा उपयोग आलेला आहे जास्ती खरं म्हटलं तर काय. पण एकंदरीत राष्ट्रीय आणि जागतिक स्तरावर जर विचार केला काय, तर आज त्याला चांगला तुल्यबळ असे म्हणजे मोदी हे आहेतच काय, आणि त्यामुळं त्यांचंच जास्ती हे व्हायला पाहिजे. एकंदरीत सगळं सारांशाने जर विचार केला काय, तर त्यातल्या त्यात चांगले म्हणजे आहेत आणि ते करू शकतात. या दृष्टिकोनातून म्हणजे मोदींचे हात बळकट करणं हे सगळ्यांनाच म्हणजे त्याच्यामध्ये मान्य केलं पाहिजे किंवा काय
dhangekar मागील काही वर्षांपासून, 1.5-2 वर्षांपासून आमदार राहिलेत कसब्याचे, त्यांनी प्रश्न मार्गी नाही लावले का कसबाकरांचे?
नाही, नाही, कसबाकरांचे प्रश्न मार्गी लावणं हा लोकसभेचा विषय म्हणजे थोड्याफार प्रमाणात होऊ शकतो, पण हे राष्ट्रीय आणि जागतिक विचाराची सरणीच पाहिजे की आज जागतिक लेवलवर आपली भारताची मान कोणी उंचावलेली आहे, कशी उंचावलेली आहे काय. आणि आज जर म्हणजे बरेचसे जर सगळे राजकीय नेत्यांमध्ये घोटाळे जर बघितले तर त्याच्यामध्ये खरोखर म्हणजे फार एक एक विचित्र अनुभव सामान्य जनतेला ते पटत नाही खरं म्हटलं तर. आणि जर आता कमीत कमी घोटाळे जर कुठे झालेले असतील तर आता ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये म्हणजे अजिबातच नाही अशातला भाग म्हटलं तरी चालण्यासारखे आहे किंवा काय त्याच्यामध्ये. त्यामुळे म्हणजे मोदी सरकार हे यायलाच पाहिजे असं म्हणजे आपलं तरी प्रामाणिक मत आहे. काय?
नक्की. माझ्यासोबत काही महिला वर्ग पण आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. जरी आपण घरात असलो तरी पण आपण मतदान करण्याची जबाबदारी पार पाडलीच पाहिजे. त्यामुळे एक सर्वसामान्य महिलांचे खरं प्रश्न काय आहेत जे वरपर्यंत गेले पाहिजे? महिला सुरक्षा आहे, आणखीन काय आहे?
रस्त्याने चालताना महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि आता आपला महत्त्वाचा प्रश्न आहे नदीपात्रातली जी स्वच्छता व्हायला पाहिजे, ती एक व्हायला पाहिजे. आणि ट्रॅफिक एवढ्या प्रमाणात वाढलं आहे की ते ट्रॅफिकची बऱ्याच प्रमाणात गर्दी होते आहे, त्याचे ट्रॅफिकची सुधारणा झाली पाहिजे. आणि आता सध्या तरी दोन्ही नेते इथे स्ट्रॉंग आहेत. त्यातले सर्वात जास्त तर आम्ही मोहोळ असोत नाही तर dhangekar असोत, पण आम्हाला आमचे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील तोच नेता आम्हाला हवा आहे इथे. आमचं एवढंच म्हणणे आहे.
तरी पण या दोघांमध्ये जर निवडायचं झालं, मतदान करणार आहात आता 2 दिवसांवरती आले, तरी पण कोण असं स्ट्रॉंग वाटते की जे मांडू शकतात, सॉल्व्ह करू शकतात प्रॉब्लेम?
माझ्या मताने तरी मी dhangekar साहेबांना मत देऊ शकते.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही काय सांगाल कोणाला? खरं तर कसब्याचे प्रश्न जे आहेत ते आपण अनेक वर्षांपासून बघतोय. वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालाय, जुन्या वाड्यांचा प्रश्न आहे. कोण मांडू शकतात महत्वाचे मुद्दे दिल्लीपर्यंत?
ऍक्च्युली पुणेकरांचं दुर्दैव असं आहे की यावेळेस तिन्ही जे उमेदवार मिळाले ते तिन्ही चांगले आहेत. म्हणजे dhangekar पण ग्राउंड लेवलला काम करणार आहे, ज्याचा स्वतः अनुभव आम्ही घेतलेला आहे. मोहोळांनी पण कोरोनाच्या काळात, लॉकडाऊनच्या काळात चांगलं काम केलंय आणि वसंत मोरे यांनी पण लॉकडाऊन कोरोनाच्या काळात भरपूर चांगलं काम केलंय. मग तिन्ही चांगले उमेदवार असल्यामुळे दुर्दैवाने आम्हाला एकच मत देण्याचा अधिकार असल्यामुळे दोन चांगले उमेदवार पडणार आहेत. आता राहिला प्रश्न आम्ही कोणाला मत देणार, जो आम्हाला योग्य वाटतं त्याला आम्ही मत देऊ, पण तिन्ही चांगले उमेदवार आहे आणि देशाचे प्रश्न सोडवण्यासाठी जो योग्य आहे. आता देशाचे प्रश्न म्हणजे पहिल्यांदा पुण्याचा प्रश्न म्हणजे ट्रॅफिक, ती समस्या सोडवण्यासाठी दिल्लीवरनं जो जास्त मदत करेल त्या पक्षाच्या मागे आम्ही जाऊ. त्यानंतर बेरोजगार खूप आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, मग त्यासाठी जे नोकरी धंदा उत्पन्न करतील, बेरोजगारी दूर करण्यासाठी जे प्रयत्न करतील असा पक्ष सध्या मला मोदींच्या नेतृत्वाखाली बीजेपी वाटतो. त्यामुळे सर्वसाधारणपणे आम्ही त्यांच्याकडे जाण्याचा आमचा कल आहे. पण dhangekar पण एक चांगला उमेदवार आहे जे ग्राउंड लेवलला रात्री 2 वाजले तरी फोन उचलतात. त्यामुळे आम्ही कन्फ्युज आहे की धंगेकरांकडे माणूस म्हणून जायचं का पक्ष म्हणून बीजेपीकडे जायचं. उद्या जो योग्य वाटेल तो निर्णय आम्ही घेऊ.
तुमच्यापर्यंत आतापर्यंत कोण कोण पोहोचलंय स्थानिक पातळीवरती जर आपण पाहिलं, तुम्ही जसं म्हणालात की तिन्ही उमेदवार चांगले आहेत, तुमच्यापर्यंत आतापर्यंत कोण कोण पोहोचले?
व्यक्तीच्या आमच्याकडे तिघांपैकी कोणीही पोहोचलं नाही, पण कामाच्या रूपात तिघं पोहोचले. म्हणजे dhangekar पण आम्हाला ज्या ज्या वेळेस कामाची गरज लागली तेव्हा ते आले. मोहोळांनी पण मी 3 वर्ष कोथरूडला राहिला होतो त्यावेळेस त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि वसंत मोरेंनी पण चांगलं काम केलं. त्यामुळे कामाच्या रूपात तिघं पोहोचलेले आहेत. तिघांपैकी एकाची निवड करायची आहे. एकाची निवड करताना देशाचे प्रश्न जे सोडवू शकेल असं नेतृत्व जे असेल तिकडे आम्ही जाऊ.
नक्कीच. तर कसबाकरांचं संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला आलेल्या पाहायला मिळतात. माझ्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, जाणून घेऊयात त्यांचं लोकमत कोणाला असणार आहे. सध्या आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये सगळे उमेदवार आता उतरलेले पाहायला मिळतात. तुमचं सर्वसामान्यांचं मत जर द्यायचं असेल तर या तिन्ही उमेदवारांपैकी कोणाला द्याल?
मत म्हणणार नाही, कारण मत सांगणार नाही, मत गुप्त मतदान असतं. मग जो कसब्याचा प्रश्न आहे, कसब्याचा प्रश्न म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे 100 मीटरचा शनिवारवाड्यापासूनचा 100 मीटरचा जो प्रश्न आहे, बरीच वर्ष इथले नागरिक संघर्ष करतात. शनिवारवाडा कृती समितीमार्फत आज कोर्टात केसेस चालू आहे. पण शनिवारवाड्याचा जो आसपासचा परिसर आहे त्या ह्याच्यामुळे जो 100 मीटरचा नियम लागू केलेला आहे, त्यामुळे इथल्या विकास आराखडा म्हणजे जो प्रगती आहे तीच कोणता. आणि दुसरा प्रश्न म्हणजे ट्रॅफिकचा आहे.
एवढं ट्रॅफिक आहे इथं. तुम्ही दर चतुर्थी वगैरे बघा, शनिवारवाड्यावर ट्रॅफिक जाम होतं. सगळी वाहतूक आपल्या कसब्या आतमध्ये कसब्यामध्ये एंट्री करते. इथं पार्किंगचा प्रश्न आहे. म्हणजे एवढ्या बिल्डिंगी झाल्यात पण पार्किंग कोणत्याही बिल्डिंगला नाही आहे. तो एक मेन प्रश्न आहे. आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सर्वांचा म्हणजे घरं की जो रखडला आहे, की ज्या शनिवारवाड्याच्या 100 मीटरचा जो प्रश्न आहे त्यामुळे सगळ्यात जो परिसर आहे, अख्खा शनिवारवाड्याचा परिसर सगळा विकास रखडलेला आहे इथं. एवढंच मी सांगतो. तो प्रश्न नक्कीच सोडवला. आज इतकी वर्ष ते कोर्टात केसेस चालू आहे, पण त्याविषयी अजून कोणताही तो निर्णय झालेला नाही.
नक्कीच. तर हे कसबाकर होते ज्यांनी आपल्याला संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या पाहायला मिळत आहेत. मतदान अगदी 2 दिवसांवरती आलेलं आहे, त्यामुळे आमचे प्रश्न जो दिल्लीपर्यंत मांडू शकतो आणि आमच्या समस्या जो सोडवू शकतो त्यालाच आम्ही मत देऊ, अशा प्रकारची प्रतिक्रिया आपल्याला कसबाकरांनी दिलेली पाहायला मिळते. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.